यौवनारंभग्रहितम्लेच्छक्षयदीक्षित म्हणजेच बालपणाच्या आरंभापासून म्लेच्छांचा म्हणजेच मुसलमानांचा नाश करण्याची दीक्षा घेतलेला. हे कोण आहे हे सांगण्याची गरज जास्त वाटत नाही, पण तरीही हे प्रत्येकाला समजणार नाही म्हणून सांगतोय. यौवनारंभग्रहितम्लेच्छक्षयदीक्षित म्हणजेच स्वतः हिंदू पदपातशाह छत्रपती शिवाजी महाराज. ही बिरुदावली छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या एका पत्रात छत्रपती शिवाजी महाराजांना विशेषण म्हणून वापरलेली आहे. हे सगळे मी आज का सांगतोय, त्यासाठी तुम्हाला आधी ही रील बघावी लागेल.
हिंदुस्तान आणि त्यावर सत्ता म्हणे मुसलमानांची, जमणार नाही. कल्पांत करीन पण ही मगरुरी टिकू देणार नाही. हिंदू स्वतंत्र झालाच पाहिजे. अशा प्रकारची धडधडीत उलट सलामी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळच्या प्रस्थापित मुसलमानी राज्यकर्त्यांना दिली. मग आता प्रश्न हे आहेत की महाराज मुसलमानांच्या विरोधामध्ये होते का? अफजल खान मुसलमान होता म्हणून महाराजांनी त्याला फाडलं का? तर मुळीच नाही. कुराणाची प्रत भेटल्यानंतर तिला सन्मानाने परत करणारे आपले महाराज म्हणजे हिंदू धर्माचा मूर्तिमंत मोहरा. महाराज कोणाच्याच विरोधात नव्हते. महाराजांचं राज्य, महाराजांचं राष्ट्र गुलामगिरीमध्ये होतं आणि महाराज त्या गुलामगिरीच्या विरोधामध्ये होते.
नाही, आपला विरोध त्या माणसाला नाही, विरोध फक्त त्या विचारांना आहे, कारण ते विचार आजकाल आपल्या हिंदुत्वासाठी घातक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज कसे मुस्लिम सहिष्णू होते हे सांगून कित्येक मुली आज लव जिहादाला बळी पडतात. व्हिडिओ दिसणाऱ्या दादांना आमची कळकळीची विनंती आहे की आधी आपण इतिहास समजून घ्यायला पाहिजे आणि मग त्यावरती बोलायला पाहिजे, कारण आपलं कोणीतरी अनुकरण करते, आपल्याला कोणीतरी ऐकतंय आणि त्यातून काहीतरी शिकतंय, ह्या गोष्टीची जबाबदारी आपल्यावर असते. आणि तो विचार कुठं तर खोडण्यासाठी किंवा ते विचार असे सगळेजण पसरवायला नकोत म्हणून हा व्हिडिओ मी मांडत आहे. आपला हेतू एकच, योग्य इतिहास जाणा आणि तो जिवंत ठेवा. प्रबोधनकारांच्या दगलबाज शिवाजी या पुस्तकाच्या आधारावरती या दादांनी ही रील बनवली आहे, पण तो इतिहास कितपत योग्य आहे हे दादांनी पण चेक करायला पाहिजे होतं. आणि ते विचार खोडून काढण्यासाठी हभप श्री शिरीष महाराज मोरे म्हणजेच संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज यांचं हे पुस्तक आहे. पुस्तकाचं नाव आहे छत्रपती शिवाजी समजून घेताना. दगलबाज शिवाजी एका उर्दू शब्दानं चालू झालेलं आणि शिवाजी महाराजांच्या एकरी नावाचा उल्लेख असलेलं हे पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांना कितपत समजून घेऊन लिहिलं असावं हा माझा प्रश्न आहे, कारण राज्यव्यवहार कोश या ग्रंथाचा अभ्यास त्यांनी केला नसावा. ब्रेन वॉश आणि स्लो पॉयझनिंग म्हणजे काय याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही रील आहे. छत्रपती शिवाजी महाराज असं असं म्हटले आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे जे बोलले ते खोटं आहे हे सांगणारे अर्थ किंवा हे सांगणारा अर्थ समजावून सांगताना आपण काय बोललो याचं भान कसं नसेल, कारण छत्रपती शिवाजी महाराज जर सांगत आहेत की हिंदुस्थान, हिंदू धर्म आणि मुस्लिम धर्म ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी त्यांच्या तोंडातून पहिल्यांदाच येतात आणि त्यानंतर त्या तीन गोष्टी कशा खोट्या आहेत हे खोडताना आपण जे अर्थ सांगतोय ह्या गोष्टी किती विसंगत आहेत हे आपल्याला कळायला पाहिजे आणि त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर महाराज मुसलमान विरोधी होते का आणि अफजल्याला तो मुसलमान होता म्हणून मारलं का? आणि इतर असे अनेक प्रश्न यात आपल्याला ऐकायला मिळतात. हे विचार खोडण्यासाठी मी या पुस्तकाचा वापर करणार आहे आणि या पुस्तकातील काही गोष्टी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, ज्या तुम्हाला संदर्भासहित या पुस्तकामध्ये पण मिळतील आणि तुम्हाला या पुस्तकाचे काही इमेजेस आपल्या व्हिडिओमध्ये पण बघायला मिळतील आणि त्यानुसार आपण हा व्हिडिओ चालू करतोय. आणि या गोष्टींची सुरुवात आपण संत तुकाराम महाराजांच्या पासूनच चालू करूया. जगद्गुरू तुकोबा राय त्यांच्या अभंगात सांगतात, गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा, जेथीचा जिव्हाळा तेथे बिंबे. म्हणजेच गर्भाची जी आवड असेल तेच डोहाळे मातेला लागतात. त्याचप्रमाणे कवींद्र परमानंद आपल्या शिवभारत ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माचं वर्णन करताना जिजाऊंच्या डोहाळ्यांचं वर्णन करतात. ते असं लिहितात, जिजाऊ गरोदर आहेत आणि त्यांचा हत्तींवर, वाघांवर आणि गडांवर आरोहण करावे, शुभ्र छताखाली सुवर्ण सिंहासनावर बसावे, झेंडा उंच उंच उभा राहावा, सुंदर चौऱ्या ढाळून घ्याव्या, तुदुभिंगे ध्वनी ऐकावा, धनुष्यबाण, भाला, तलवार आणि चिलखत धारण करून लढाया कराव्या, गड हस्तगत करावे, विजयश्री मिळवावी, मोठमोठे दानधर्म करावे, धर्मस्थापना करावी, अशा अनेक प्रकारचे डोहाळे लागले. म्हणून धर्मसंस्थापनेची इच्छा राजांना उपजतच होती असे म्हणायला हरकत नाही. याचा अर्थ आपण म्हणू शकतो की जिजाऊंना जी डोहाळे लागले होते ती छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा होती आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराज त्यांना यवनारंभ ग्रहित म्लेच्छक्षय दीक्षित असे विशेषतात. जयराम पेंडे 17व्या शतकातील म्हणजेच हॅशटॅग तत्कालीन 17व्या शतकातील एक कवी, जे आपल्या राधा माधव विलास चंपू या ग्रंथात छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम द्वेषी कसे होते हे सांगताना ते लिहितात, शिवाजीच्या ठाई महाराष्ट्र धर्माची कल्पना यवनांच्या द्वेष रूपाने बालपणापासूनच होती. ते मुस्लिम राज्यकर्ते अखंड भारतावरती हल्ला करून आले, त्यांनी तर अन्याय अत्याचार केला आणि त्याचबरोबर त्यांनी आपल्या धर्माची विटंबना केली, आपल्या धर्मांतरण करायला सुरुवात केली आणि या सगळ्या गोष्टी एक द्वेष प्रकारे त्यांच्या मनात होत्या. आणि म्हणून हा फक्त मुघलांसाठीचा द्वेष नव्हता, तर हा त्या धर्माबद्दलचा द्वेष बनला होता. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू पातशाही होते आणि महाराज हे मुस्लिम विरोधीच होते आणि त्यांनी ज्या लढाया केल्या ते मुस्लिम विरोधीच केल्या. हे कसं ते आपण पुढे बघणारच आहे. आपण जे पुरावे बघत आहे हे तत्कालीन पुरावे आहेत, ना की 20व्या शतकातील काही ब्रेन वॉश झालेल्या किंवा स्लो पॉयझन घेतलेल्या लेखकांनी. महाराजांच्या आयुष्यात अशा खूप घटना घडल्यात की ज्यातून आपल्याला स्पष्टपणे दिसते की छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम राज्यकर्त्यांच्या विरोधातच होते. कारण मिर्झा राजा जयसिंगा ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती चालून आले त्यावेळी तह पण झाला आणि मिर्झा राजांच्याबद्दल महाराजांच्या मनात एक मोठा राग असायला पाहिजे होता, तो होता, पण त्यांनी तो इतर राज्यकर्त्यांच्यावरती जशा पद्धतीनं द्वेष होता त्या पद्धतीनं दाखवला नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होतं की हा एक असा सेनानी आहे जो आपल्या स्वराज्यासाठी खूप कामी पडणार आहे किंवा कामी पडू शकतोय आणि हा आपलाच आहे, हिंदू आहे, कधीही मिर्झा राजाचा अवमान केला नाही. या उलट छत्रपती शिवाजी महाराज मिर्झा राजाला एका पत्रात सांगतात की तुम्ही बादशाह असायला पाहिजे होतं आणि आम्ही तुमच्यासोबत हे हिंदू राज्य वाढवण्यास तयार आहोत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम राज्यसत्तेच्या विरोधातच होते. नसेल तर छत्रपती शिवाजी महाराज तहाच्या निमित्ताने ज्यावेळी आग्र्याला गेले त्यावेळी औरंग्याला पाठ दाखवून त्याच्या दरबारातून औरंग्याचा अपमान करून ते बाहेर पडले, म्हणजेच ते त्या मुस्लिम राजवटीच्या विरोधी होते हे स्पष्ट होते. जर ते विरोधी नसते तर त्यांनी औरंग्याला मुजराही केला आणि जितका भाग शिवाजी महाराजांना मिळाला आहे त्या भागावरती त्यांनी गुलामगिरी रहित राज्यही केलं असतं. पण ते तसं नव्हतं आणि ते का ते आपण पुढे बघूया. तर छत्रपती शिवाजी महाराज मिर्झा राजाला हिंदूंच्या बाजूने प्रेरित करण्यासाठी लिहिताना असे लिहितात की, मी व माझे भाले बहादूर वीर विजापूर व गोलकोंडा येथील दोन्ही बादशांना जिंकेन, मेघासारखी गर्जना करणाऱ्या सैन्यांशी मुसलमानांवर तलवारीचा पाऊस पाडीन आणि सर्व दक्षिण देशांच्या पटावरून इस्लामचे नाव व चिन्ह धुवून टाकेन. इस्लामचे नाव आणि त्याचं चिन्ह धुवून टाकेन. माझ्या मते याला आपण मुस्लिम विरोधी 100% म्हणू शकतो. त्यानंतर जयराम पिंडेंच्या राधा माधव विलास चंपू या ग्रंथातील आणखीन एक पुरावा आपण बघूया. कलियुग सकल प्रबल यवन बल वन विदलन करक लीत करवाल, म्हणजेच कलियुगात प्रबळ असलेले सर्व यवनरूपी वन कापून काढण्याकरता हातात तलवार घेतलेला होय. यवनरूपी वन कापून म्हणजे मुस्लिम वन कापून, मुस्लिम लोकांना कापून छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम विरोधी 100% होते आणि ही लढाई हिंदू आणि मुस्लिम अशीच होती. छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी 100% होते आणि जी लढाई छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी लढल्या ती लढाई मुस्लिम विरुद्ध हिंदू अशीच होती. कारण जर तसं नसतं तर तत्कालीन लेखकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करताना यवन, म्लेच्छ असे शब्द वापरले नसते तर औरंग्या आणि अफजल असे शब्द वापरले असते. त्यामुळे यवन आणि म्लेच्छ हे शब्द जर आपल्याला प्रत्येक वेळी त्यांच्या बिरुदावलीमध्ये ऐकायला मिळत आहेत तर याचा 100% अर्थ असाच होतो की छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम राज्यकर्ते आणि मुस्लिमांविरोधातच लढले. पुढचा विषय अफजल खानाचा वध. अफजल खानाला मुस्लिम होता म्हणूनच मारले गेले हे सांगण्याआधी मी तुम्हाला शिवभारतात अली आदिल शाह आणि अफजल खान यांच्यातील काही संवादाचे वर्णन आहे ते मी वाचून दाखवतो. तर अली आदिल शाह अफजल खानाला म्हणतो, हंत तेन महोत्साहवता वीरेन मानिना स्वधर्माभिनिवेष्टेन म्लेच्छ धर्मो विहन्यते. अर्थात त्या महाउत्साही धर्माभिमानी वीराकडून म्हणजे शिवाजी महाराजांकडून मुसलमानी धर्माचा नाश होत आहे. यासोबतच पुढे तो म्हणतो की अय कौमारमारभ्य निकृती प्रकृती स्वयं यवनानवजानाती जाग्रदुग्र पराक्रम. म्हणजेच उग्र पराक्रमाचा आणि स्वतः कपटी स्वभावाचा हा जागरूक शिवाजी लहानपणापासून यवनांचा अपमान करीत आला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या यवन रंभग्रहित म्लेच्छक्षय दीक्षितपासून आत्तापर्यंत आपण बघत आलोय की छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासूनच कसे मुस्लिम विरोधी होते. अफजल खान हा मुसलमान कशा पद्धतीचा होता हे आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. कान्होजी जेधेंच्या फरमानातील काही गोष्टी वाचू. जेव्हा अफजल खान भली मोठी फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला तेव्हाचा प्रसंग खूप काही सांगून जातो. अफजल खान स्वतःला कातिले मुत मर्दिदान काफिरान शिकंदे बुनियदे बुतान म्हणवीत असे. म्हणजेच बंडखोर काफिरांची कत्तल करणारा आणि मूर्ती बाटवणारा किंवा मूर्तीचे पाय उकडणारा. म्हणजेच अफजल खान हा अशा पद्धतीचा मुसलमान होता की जो हिंदू द्वेषी होता आणि मुसलमान म्हणून हिंदूंना बाटवणे आणि हिंदूंची कत्तली करणे ह्या गोष्टी अफजल खान सर्रास करत होता. अफजल खानाच्या स्वारीचे परिणाम तुळजापूर, पंढरपूर येथे आपण बघितलेच, ऐकलेत आणि ते अभ्यासलेत. अफजल खानाचा हा इतिहास कुठेच दडून राहिलेला नाही, कारण अफजल खान हा कशा पद्धतीचा मुस्लिम राज्यकर्ता होता हे आपल्याला पदोपदी दिसत आले. इस्लामी आक्रमणाचा उद्देश पदोपदी हिंदूंना अपमानित करणे, त्यांना बाटवणे, त्यांच्या बायका मुलांवर अत्याचार करणे, त्यांची मंदिरे फोडणे, त्यांची कत्तल करणे हाच होता. हे सांगण्यासाठी अन्य कोणत्या वेगळ्या पुराव्याची आवश्यकता नाही. छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो, यांचे विचार एकच होते आणि ते फक्त मुस्लिम विरोधी नव्हते, तर भारतात येऊन भारतीयांवर अत्याचार करणाऱ्या प्रत्येक राजवटीवर किंवा प्रत्येक त्या धर्मावर त्यांचा विरोध होता. आणि त्या गोष्टीला धरून पोर्तुगीज मराठे संबंध या पुस्तकातील या ओळी. शिवछत्रपतींचा हाच वारसा छत्रपती शंभू महाराजांनी देखील जपल्याचे आपल्याला पाहावयास मिळते. छत्रपती संभाजी महाराज म्हणतात, राजश्री आबासाहेबांचे जे संकल्पित तेच करणे आम्हास अगत्य. गोव्यात पोर्तुगीज करत असलेल्या धार्मिक छळाची संभाजी महाराजांना खूप चीड होती. म्हणूनच दोघा पितापुत्रांनी गोव्यावर स्वारी करून गोवा स्वतंत्र करण्यास खूपदा प्रयत्न केला. शंभू छत्रपतींनी गोव्यावर स्वारी केली तेव्हा 13 डिसेंबर 1683च्या रिपोर्टमध्ये पोर्तुगीजांचे नामोनिशाणी आणि ख्रिस्ती लोक गोव्यात शिल्लक ठेवणार नाही असे शत्रूंचे म्हणणे असल्याचे पोर्तुगीज व्हॉइसरॉय लिहितो. म्हणजे छत्रपती संभाजी महाराज हे गोव्यात ख्रिस्ती लोक किंवा पोर्तुगीजांचा नामोनिशाण ठेवणार नाहीत अशा पद्धतीची वाच्यता करतात, हे या पत्रातून आपल्याला दिसते. त्याचबरोबर कर्नाटक स्वारीवेळची एक घटना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी गोव्यातील पादऱ्यांची मुंडकी उडवली होती. त्या गोष्टी जवळजवळ आता सगळीकडे झाल्या, त्याचं मी जास्त इथं विश्लेषण करत नाही. त्यामुळे आपण पुढच्या गोष्टीवर जाऊया. अफजल खानाचा वध तो मुस्लिम होता म्हणून कशा पद्धतीने केला गेला याच्यावरती. छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडं अफजल खानाचा वध करण्याची खूप कारणं होती. ते म्हणजे आदिलशहाच्या दरबारात शहाजीराजेंचा झालेला अपमान, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजी महाराज यांची अफजल खानानं केलेली हत्या. मिर्झा राजाला लिहिलेल्या पत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाच्या वधाबद्दल बोलताना लिहितात, अफजल खानाने 1200 लढवय्ये हबशी माझा घात करण्यासाठी ठेवले होते. त्याच्यावर मी प्रथमच हात चालवला नसता तर यावेळी हे पत्र तुला कोणी लिहिले असते? याचा आणखी एक पुरावा म्हणजे मराठ्यांच्या बखरीतील वृत्तांत. यात ग्रँट डफ लिहितो, शिवाजी व अफजल खान एकमेकास भेटता भेटता शिवाजीचे अफजल खानाने पोटात वाघनखे खुपसली. ती बळकट लागली, परंतु तो अफजल खान त्वरेने त्यापासून दूर होऊन तलवार उपसून शिवाजीवर वार करून अरे घात आहे असे बोलिता त्याचवेळी शिवाजीने त्यास आपल्या अस्तनीतला बिचवा काढून मारिला, तेव्हा तो भूमीवर पडला. इथं आपल्याला स्पष्ट दिसते की छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला हल्ला केला होता, कारण अफजल खान हा हिंदू विरुद्ध होता आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांना संपवण्यासाठीच इथवर आला होता. कारण ही लढाई हिंदू वर्सेस मुस्लिम अशीच होती. कारण आदिलशहा ज्या पद्धतीनं अफजल खानाला बोलत होता की छत्रपती शिवाजी महाराजांनी लहानपणापासून मुस्लिम द्वेषी काम केलेले आहेत, मुस्लिमांचा नाश करण्याचे कामं केलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टी अफजल खान डोक्यात घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना संपवण्यासाठी आला होता. त्यामुळे माझ्या मते असे विचार पसरवणे की अफजल खानाला तो मुस्लिम होता म्हणून नाही, तर तो एक सरदार होता, तो एक अपोनंट होता म्हणून मारलं, ह्या गोष्टी खूप फेक आणि बालिश वाटतात. त्यामुळं या गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न खरंच आपण हिंदू म्हणून करू नये, कारण यामुळं आपल्याच महाराजांचा इतिहास कुठेतरी झाकून जातो. हे पुरावे आहेत शिवकालीन पत्रसार खंड 1 मधील. तर या पुस्तकाच्या आधारे आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठे कुठे मशिदी पाडल्या किंवा त्या मशिदींचं काय काय केलं ह्या गोष्टी मी तुम्हाला अशा पद्धतीनं सांगण्यापेक्षा किंवा ह्या गोष्टी फेक आहेत असं कोणतरी बोलून दाखवण्यापेक्षा मी या गोष्टी या पुस्तकातून वाचून दाखवतो. गोव्यात दिवाडी बेटात असलेले सप्तकोटेश्वराचे मंदिर हे त्याचेच एक उदाहरण. अल्फान्सो अल्बुकर्क याने हे सप्तकोटेश्वराचे मंदिर पाडले. हिंदूंनी तेथील पिंड गोव्याबाहेर नार्वे या ठिकाणी नेली व तिथे छोटेसे मंदिर बांधले. शिवछत्रपतींच्या काळात ते पडीक अवस्थेत असावे म्हणूनच सन 1668 साली शिवछत्रपतींनी त्याचा जीर्णोद्धार केला व तिथे नवीन मंदिर बांधले, असा शिलालेख तेथे कोरलेला आढळतो. श्री सप्तकोटी शशके 1590 किलकाब्दे कार्तिक कृष्ण पंचम्या सोमे श्री शिवराज्ञा देवालस्य प्रारंभा. इस्लामी आणि पोर्तुगीज सत्तांनी हे सप्तकोटेश्वराचे मंदिर पुन्हा पुन्हा उद्ध्वस्त केले. शिवछत्रपतींनी मात्र त्याचा जीर्णोद्धार करत आपल्या हिंदू अस्मितेचा परिचय करून दिला. याशिवाय तिरुवन्नमल्ले येथील शंकराचे मंदिर व समोत्तीर पेरुमल येथील विष्णूचे मंदिर पाडून तेथे मशिदी उभ्या राहिल्या होत्या. शिवछत्रपतींनी त्या पाडून तेथे पुन्हा मंदिरे बांधून शिवाची प्रतिष्ठापना केली व त्या मशिदींचे मंदिरात रूपांतर केले. याला पुरावा म्हणजे शिवछत्रपतींच्या आज्ञेने रघुनाथ पंत हनुमंते यांनी ज्या राजव्यवहार कोशाची रचना केली त्यात पुढील श्लोक आढळतो. उत्सादिता चिरतर यवने प्रतिष्ठाम शोणाचले शुतरय विधिवद विधाय श्रीमृष्ण वृद्धगिरी रुक्म सभाधिपानाम प्रजोत्सवा प्रथयती स्म सहात्म कीर्त्या. म्हणजेच यवनांनी दीर्घकाळ उद्ध्वस्त केलेल्या शोणाचलपतीचे निवासस्थान त्याने म्हणजेच रघुनाथपंत हनुमंतेने विधीपूर्वक प्रतिष्ठापित करून श्रीमृष्ण वृंदगिरी रुक्म समाधीप यांचे पूजोत्सव सुरू केले. हे झालं राज्यव्यवहार आणि शिलालेखातील गोष्टी. त्यानंतर शिवचरित्र साहित्यखंड 8मध्ये देखील याचे वर्णन आपल्याला आढळते. शिवाजी महाराजांनी कर्नाटकच्या स्वारीत जिंजीचा किल्ला जिंकून घेतला त्यावेळी सविस्तर हकीकत देणारे एक तमिळ हस्तलिखित सन 1937 साली सापडले. त्यातील सारांश असा: जिंजीच्या किल्ल्याची दुरुस्ती केल्यानंतर शिवाजी महाराज तिरुनेलवेलीकडे गेले. ते शिवभक्त होते. तिरुनेलवेली येथील शिवाचे व समोत्तिरपेरुमल याचे देवालय पाडून मुसलमानांनी मशीद बनवल्या होत्या. शिवाजी महाराजांनी त्या दोन्ही मशिदी नष्ट केल्या आणि तेथे शिवाच्या देवालयांची पुन्हा प्रतिष्ठापना केली आणि समोत्तीर पेरुमल याच्या देवालयातील विटांचा उपयोग करून नायक राजांनी बांधलेला 1000 खांबांचा जो मंडप आहे त्यापुढे गोपूर बांधले. शिवलिंगाची प्रतिष्ठापना करताना त्या सभामंडपात 1 लाख गायी आणल्या होत्या. तेथील टेकडीवर कार्तिक महिन्यात दीपोत्सव शिवाजी महाराजांनी सुरू केला. त्यानंतर आणखी एक पुरावा शिवभारतातील अफजलखान स्वारीचा प्रसंग. अफजलखानाच्या तोंडी पुढील वाक्य देत परमानंद लिहितात, कल्याण भिवंडी घेऊन यवनांच्या मशिदी शिवाजी महाराजांनी पाडल्या आहेत. आपल्या बळाचा विचार न करता यवनाचार्यांना म्हणजेच मुस्लिम धर्मगुरूंना कैद करून मुसलमानी धर्माचा मार्ग अडविला आहे.
यात कवींद्र परमानंद छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याण भिवंडीच्या मशिदी पाडल्याचे वर्णन करतात. अर्थात शिवाजी महाराजांनी त्याच मशिदी पाडल्या असतील ज्यांच्या ठिकाणी अगोदर मंदिरे असतील. डॉक्टर जॉन फ्रायर हा इंग्रज अधिकारी प्रवासानिमित्त जेव्हा कल्याणला पोहोचला तेव्हा तेथील अधिकाऱ्याने हवालदाराकरवी त्याच्या मुक्कामासाठी एक मोठी मशीद नेमून दिली. 24 एप्रिल 1675 साली तिथल्या प्रसंगावर्णनात फ्रायर लिहितो की कल्याणमध्ये पुष्कळ मशिदी आहेत. तिथल्या मुल्लांना पूर्वी लठ्ठ वेतन मिळत असे. शिवाजी हिंदू असल्यामुळे त्याने या पाडूनच टाकल्या असत्या, पण त्याऐवजी त्याने बांधणाऱ्यांच्या हेतू डावलून त्या मशिदींचे धान्यांच्या कोठारामध्ये रूपांतर केले. अफजलखानाच्या स्वारीचे सन 1659 सालचे वर्णन असेल किंवा फ्रायरने सन 1675 सालचे प्रवास वर्णन असेल, यातून शिवछत्रपतींनी तेथील मशिदी पाडल्याचे, त्यासोबतच तेथील मशिदींचे धान्यांच्या कोठारात रूपांतर केल्याचे वर्णन आढळते. अर्थात महाराजांनी नीती स्पष्ट करण्याची ही उदाहरणे आहेत. त्यामुळे आपण बघू शकतो शिवरायांनी स्वतःहून आज्ञा दिली आहेत की त्या मस्जिदी पाडा, त्या मस्जिदींचं मंदिरात रूपांतर करा आणि आपली संस्कृती, आपला धर्म वाढवा. किंवा ह्या सगळ्या घटना अशा पद्धतीनं आपल्याला दिसतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम राज्यकर्त्यांच्या नाकावरती टिचून त्यांनी उद्ध्वस्त केलेली मंदिरे, मशिदी बांधल्या होत्या, त्या मशिदी पाडून पुन्हा आपली मंदिरे स्थापन केली, शिवाची स्थापना प्रतिष्ठापना केली, तिथं महोत्सव साजरे केले, तिथे इनाम दिले. आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला हेच दर्शवतात की छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू पदपातशाह कशा पद्धतीचे होते आणि हिंदू पदपातशाह का होते. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे कायम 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 मुस्लिम राज्यकर्त्यांच्या विरोधातच लढले. या व्हिडिओमध्ये तो भाग नाही, पण तरी पण काहीदा हा भाग प्रत्येक सेक्युलर माणसाच्या तोंडातून आपल्याला बघायला मिळतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम सैनिक होते. कोणी म्हणतंय 30, कोणी म्हणतंय 70 आणि उद्या परवा ह्या गोष्टी अशाच चालू राहिल्या तर 90 आणि 100%वरती जातील आणि ते अशा पद्धतीने बोलू लागतील की ही फक्त सत्ता मिळवण्यासाठीची लढाई होती. आणि या गोष्टीला धरून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, ती म्हणजे नेताजी पालकर. नेताजी पालकर यांचं धर्मांतरण झाल्यानंतरच त्यांना स्वराज्यात सामील करून घेण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुस्लिम सैनिक होते, तर नेताजी पालकर हे ज्यावेळी मुस्लिम होते, म्हणजेच मोहम्मद कुली खान या नावानंच ज्यावेळी ते होते, त्याचवेळी त्यांना एका मुस्लिम तुकडीत पण त्यांना टाकता आला असतं. पण तसं न करता छत्रपती शिवाजी महाराजांनी नेताजी पालकर यांचा शास्त्रानुसार धर्मांतरण करून मगच त्यांना आपल्या स्वराज्यात सामील करून घेतलं. तर जवळपास पुरावे देऊन आणि त्या पुरावांची शहानिशा करून या पुस्तकाच्या आधारे, कारण हे पुस्तक कोणी सामान्य व्यक्तीने लिहिलेलं नाही, मी त्या व्हिडिओमधील काही गोष्टी खोललेल्या आणि हा व्हिडिओ फक्त त्या व्हिडिओ पुरता नाही, तर तसे व्हिडिओज किंवा तसे विचार आपल्याला आजकाल सगळीकडे बघायला मिळतात, ऐकायला मिळतात आणि त्या सगळ्या गोष्टींना विरोध म्हणून हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी इतकंच सांगेन की या व्हिडिओतली एक शेवटची गोष्ट अशी होती की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त गुलामगिरीच्या विरोधात होते. तर गुलामगिरी, अत्याचार या सगळ्या गोष्टींच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज 100% होते, पण ते मुस्लिम विरोधीही होते हे आपल्याला म्हणजे आपोआप कळायला पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास वाचणाऱ्याला प्रत्येकाला हे माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे इतर धर्माविषयी सहिष्णू होते. पण याचा अर्थ असा नाही की इतर धर्मीय आपल्या धर्माला येऊन टोचण्या मारतील आणि छत्रपती शिवाजी महाराज ते पूर्णपणे गप्प बसून बघत बसतील. ज्या पद्धतीने त्या टोचण्या मारल्या त्याच पद्धतीच्या टोचण्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त इजा करतील अशा टोचण्या छत्रपती शिवाजी महाराजांनी परत फिरून मारलेल्या आहेत आणि हेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची नीती होती. छत्रपती शिवाजी महाराज फक्त गुलामगिरीला विरोध करत असते तर छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी आग्र्याला गेले होते त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप तह केले असते आणि जितका भाग त्यांना मिळाला आहे तितका परत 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 मिळवून आणि औरंगजेबाच्या आधिपत्याखाली राहून आपल्या भागातील गुलामगिरी संपवून ते ऐशोआरामात जगले असते. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी तसं न करता हिंदू धर्माचा नाश करणाऱ्या मुस्लिम धर्माला विरोध करून त्याचा नाश करण्यासाठीच पावलं उचलली आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली पाठ औरंगजेबाला दाखवली होती. परत एकदा सांगतो, त्या व्हिडिओतील त्या व्यक्तीला आपला विरोध नाही. मी पण त्यांचे व्हिडिओ दुसरे पाहिलेले आहेत, खूप चांगल्या पद्धतीचं काम करत आहेत. पण ज्यावेळी आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या भारताचा इतिहास सांगतोय त्यावेळी खूप शहानिशा करून सांगायला पाहिजे, कारण आता आपण बघतोय की कशा पद्धतीने आपला इतिहास बाटवला गेला होता. ह्या गोष्टी आपल्या पुढे यायला लागल्यात आणि त्या गोष्टीवरती लक्ष देऊन इतिहासाला धरून व्हिडिओ बनवले पाहिजेत आणि हा संदेश त्या दादांच्यापर्यंत पोहोचेल आणि ते दादा मला काय म्हणायचं हे समजून घेतील हा एक प्रयत्न, कारण आपण सगळे मराठी आहोत. खरं तर इंग्रजांनी फोडा आणि राज्य करा ह्या पद्धतीच्या गोष्टी आपल्या डोक्यात अजून पण बिंबवलेल्या आहेत आणि आज पण मराठी माणूस एकमेकाला सपोर्ट करताना दिसत नाही आहे आणि ती गोष्ट यातून पण वाटायला नको म्हणून मी परत एकदा सांगतोय की त्या दादांना आपला विरोध नाही, त्यात त्यांचे जे विचार आहेत ते कुठेतरी चुकीचे आहेत आणि याचे पुरावे मी दिलेत या पुस्तकाच्या आधारे, कारण ही पुस्तक कोणतरी साध्या व्यक्तीने दिलेलं नाही आहे. आणि याच आधारे मी हे सांगू इच्छितोय की फक्त खरे छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे लोकांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. इथं स्पष्टपणे आपल्याला दिसतंय की अफजल खान किंवा जे काही आपल्याला मुस्लिम राज्यकर्ते आपण बघत आलो आहे हे हिंदूंना संपवण्यासाठी या भारतावर चाल करून आलेले आहे. आज पण 400 वर्षानंतर लव जिहाद असो, लँड जिहाद असो, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही जिहाद चाललेत, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या नामकरणावरून जे काही विवाद होतात, छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर हे मुस्लिम लोकांच्या पुढे आपण म्हणू शकत नाही, कारण आपल्याला मारा होऊ शकते, आपल्या जीवितालाही इजा होऊ शकते आणि या सगळ्या गोष्टी आज 400 वर्षानंतर पण चालू आहेत. त्यामुळं आज आपल्याला आपले विचार सुधारायला पाहिजेत, आपण आपल्या धर्माविषयी आपल्या संस्कृतीविषयी जागरूक व्हायला पाहिजे आणि जे काय आपल्याला स्लो पॉयझनिंग किंवा ज्या पद्धतीनं आपलं ब्रेन वॉश केले गेलेत लहानपणापासून आपल्या अशा पद्धतीनं रुजवले गेले की आपले राजा रजवाडे कुठेतरी मागच पडल्यात आणि आपल्याला पुस्तकांमधून पण मुघल आणि मुसलमान सत्ता जास्त शिकायला मिळाल्या आणि ह्या गोष्टी कुठेतरी बाजूला सरून आता आपण नव्यानं आपल्या संस्कृतीचा आपल्या इतिहासाचा अभ्यास करायला पाहिजे.